सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्राध्यापकांचे शोषण थांबवून शासनाला 100% प्राध्यापकांची भरती करावी, त्याबरोबर केंद्र शासन व UGCच्या निर्देशानुसार तासिका तत्व धोरण बंद करून समान काम समान वेतन लागू करणे अशा विविध मागण्यांसाठी Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नेट सेट PhD संघर्ष समितीच्या वतीने एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. केंद्रीय विद्यापीठे, IIT आणि IIM या संस्थात 20 ते 30% तर राज्य विद्यापीठात 60 ते 80% प्राध्यापकांची पदे रिक्त असल्यानं राष्ट्रीय शिक्षण धोरणांची अंमलबजावणी प्राध्यापकांविना कशी होणार, याकरता रिक्त प्राध्यापकांच्या जागा त्वरित भरावा यासाठी हे आंदोलन करण्यात आल्याचं प्राध्यापकांकडून सांगण्यात आलंय. हे आंदोलन वेगवेगळ्या स्वरूपाचं असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. त्यात 26 फेब्रुवारीला महाविद्यालयात काळा दिवस लावून काम करणार, 26 फेब्रुवारीला महाविद्यालयात काळा फिती लावून काम करणार आहे. तसेच 4 मार्चला सहसंचालक कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. 27 मार्चला विद्यापीठातील कार्यालयापुढे धरणे आंदोलन, तर 15 एप्रिलला संचालक उच्च शिक्षण पुणे यांच्या कार्यालयाच्या पुढे धरणं आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शासन किंवा सरकार हे जागं होणार नसेल तर आम्ही यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा समितीच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. प्राध्यापकांच्या भरतीसाठी आता PhD धारक हे रस्त्यावर उतरल्याचं यातून पाहायला मिळत आहे. Jagar जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.